जियान रुद्र आणि वाणीला कॅबिनच्या बाहेर घेऊन येतो. ऑफिसचा कॉरिडॉर शांत, पण जियानच्या चेहऱ्यावरची काळजी सर्वात जास्त बोलत होती. जियान गंभीर पण थेट, सर, सर्व्हर हॅक झाला आहे आणि हे कोणी साधं हॅकर नाही केलं. रुद्र थिजून उभा राहतो. वाणीच्या हातातली फाईल थरथरते. वाणी, काय? कसं शक्य आहे? सगळं सेक्युअर होतं. जियान, हो, पण हॅक झालेला डेटा थेट माधवी मॅडमच्या कॅबिनमधून ट्रेस झाला आहे. रुद्रच्या डोळ्यात तीव्र धोकादायक शांतता. रुद्र खालच्या धारदार आवाजात, माधवी, तू पहिलाच वार केला आहेस. वाणी चिंतेने त्याच्याकडे पाहते. वाणी हळू पण ठाम आवाजात, रुद्र, हे खूप मोठं प्रकरण आहे. बोर्डला कळण्याआधी. जियान अडवत, सर, सगळ्यात धक्कादायक गोष्ट सांगायची आहे. हॅक झालेल्या डेटासोबत एक व्हिडिओ क्लिपही चोरीला गेली आहे. रुद्र आणि वाणी दोघेही एकदम सरळ उभे राहतात. रुद्र, कुठल्या क्लिपची? जियान थोडा अडखळतो. जियान, ती सीसीटीव्ही फुटेजची. आज संध्याकाळची. वाणीच्या पायाखालची जमीन जणू सरकते. रुद्र कडक आवाजात, जियान, कशाची फुटेज? जियान नजर खाली करतो. वाणीचा श्वास अडखळतो. रुद्रचा चेहरा सावल्यांनी भरतो. जियान, तुमच्या कॅबिनची. तुम्ही दोघे जवळ होता ना. कॉरिडॉरमध्ये शांतता पसरते. फक्त वाणीचा धडधडणारा श्वास. वाणीचे हात थरथरतात. तिच्या डोळ्यांत भीती, अपराध, राग सर्व एकत्र. वाणी थरथरत्या आवाजात, मला सगळ्यांसमोर बदनाम करण्याचा प्लॅन? रुद्रकडे पाहते. भय मिश्रित विश्वासाने. रुद्र निशब्दपणे तिच्या हातात आपला हात पकडतो. रुद्र अत्यंत शांत, पण आत आग धगधगते. माधवीला वाटतं ती मला सोडू शक तोडू शकते, पण ती विसरते मी घाबरत नाही. तो वाणीच्या डोळ्यात पाहतो. रुद्र, आणि तुला तर अजिबात गमावणार नाही. वाणीचे डोळे भरतात, पण ती पुसत नाही. ती वळून रुद्रकडे ठाम उभी राहते. वाणी निर्धाराने, लढूया एकत्र. रुद्र हलके स्मित करतो, धोकादायक, आत्मविश्वासपूर्ण. पण इतक्यात जियानच्या फोनवर एक पिंग आवाज येतो. तिघेही एकदम स्क्रीनकडे पाहतात. जियान वाचताच चेहरा चेहरा पांढरा पडतो. सर, वाणी मॅम. वाणीचं हृदय थांबतं. जियान कापणाऱ्या आवाजात, ती सीसीटीव्ही क्लिप आधीच सोशल मीडियावर टाकली गेली. रुद्र आणि वाणी दोघांच्या चेहऱ्यावर धक्का. एका क्षणात त्यांचं आयुष्य बदलून जातं. सोशल मीडियावर ती क्लिप वाऱ्यासारखी पसरली होती. कॉरिडॉरमधून कर्मचारी कुजबुजत होते. ऑफिसच्या स्क्रीनवर न्यूज पोर्टल हेडलाईन्स टाकत होते. C E O Rudra Singhania caught with employee, power misuse, controversy, secret romance expose. वाणीचा श्वास अडकला. तिचे हात थरथरत होते. ती रुद्रच्या कॅबिनमध्ये धावत शिरली. वाणी रडू दाबत, हे सगळ्यांनी पाहिलं. आपला आपला तो क्षण. माझ्याबद्दल काय विचार करत करत असतील ते? सगळे बघतायत. तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच तिचा आवाज तुटतो. ती दोन्ही हातांनी चेहरा झाकते आणि हलकेच रडायला लागते. रुद्र एकदम तिच्याकडे येतो. तिच्या खांद्यांना थांबवून हलके उचलतो. रुद्र कडक पण संवेदनशील आवाजात, वाणी, वर बघ. वाणी डोळ्यांत पाणी घेऊन वर पाहते. रुद्र तिच्या अश्रूंना अंगठ्याने पुसतो. रुद्र, आपण काही चुकीचं केलं नाही. आपलं नातं हे कोणालाही लपवण्याजोगं नाही. गिल्ट तुझ्या डोळ्यात नाही, त्यांच्या डोळ्यात असावी. वाणी हुंदके देत म्हणते. वाणी, पण त्या क्लिपमध्ये आपलं आपला खाजगी क्षण सगळ्यांनी पाहिला असं वाटतंय. मी मी सहन करू शकत नाही. रुद्र तिच्या चेहऱ्याला दोन्ही हातांनी पकडतो. त्याचा आवाज शांत पण लोखंडासारखा मजबूत. रुद्र, वाणी, बघ माझ्या डोळ्यांत. मी आहे. मी तुला कोणाच्याही समोर एकटी पडू देणार नाही. वाणी एक शब्दही बोलू शकत नाही. फक्त त्याच्या खांद्यावर डोकं ठेवत रडत राहते. पंधरा मिनिटांनी रुद्रचा Live video प्रेस स्टेटमेंट. अचानक सिंघानिया ग्रुपच्या सर्व सोशल मीडियावर एक लाईव्ह सुरू होतं. कॅमेरासमोर रुद्र होता. शांत, स्थिर, प्रचंड आत्मविश्वासाने भरलेला. त्याच्या मागे सिंघानिया लोगो होता आणि खोलीमागून वाणी, घाबरलेली पण रुद्रच्या मागे सुरक्षित. रुद्र बोलायला सुरुवात करतो. रुद्र थेट, स्पष्ट, अधिकाराने. मी रुद्र सिंघानिया. आज पसरवलेली गेलेली क्लिप ती छुपे क्षण घेऊन चुकीच्या अर्थाने दाखवली आहे. एक सेकंद थांबतो. कॅमेराकडे सरळ पाहतो. रुद्र, आणि मी एक सत्य इथे स्पष्ट सांगतो. वाणी माझी पत्नी आहे. होय, माझी कायदेशीर पत्नी. माझ्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचा भाग. बॅकग्राऊंडमध्ये एकसाथ what shocking असे कमेंट्स आणि न्यूज सेगमेंट्सचे पिंग्स सुरू होतात. पण रुद्र अजिबात हलत नाही. रुद्र, आम्ही आमचं वैवाहिक जीवन कंपनीपासून वेगळं ठेवण्याचा निर्णय घेतला होता. पण आज जी क्लिप पसरवली गेली आहे ती कोणीतरी मुद्दाम आमच्या प्रतिष्ठेला डाग लावण्यासाठी टाकली आहे. तो वाणीच्या दिशेने पाहतो. तिच्या हाताला हलकेच स्पर्श करतो. रुद्र, आणि हो, त्या व्हिडिओत काहीही चुकीचं नव्हतं. दोन जोडीदार एकमेकांना आधार देताना दिसत होते. त्यात गैर काही शोधणाऱ्यांनी स्वतःला आरसा दाखवावा. कॅमेऱ्यात त्याचा आत्मविश्वास उजळत होता.
रुद्र शेवटचा वार टाकत. वाणीवर कोणतीही टिप्पणी, आरोप किंवा अपमान सहन केला जाणार नाही. ती माझी पत्नी आहे, माझी पार्टनर आहे आणि तिच्या सन्मानासाठी मी कोणत्याही मर्यादा ओलांडीन. लाईव्ह संपतं. सीन संपतो. वाणीच्या डोळ्यात पुन्हा अश्रू येतात. पण यावेळी भीतीचे नाही. वाणी हलक्या आवाजात म्हणते, वाणी, तुम्ही सगळ्यांसमोर माझं संरक्षण केलं. रुद्र तिच्या चेहऱ्याला हात लावतो. हलकं स्मित करतो. रुद्र, मी वचन दिलं होतं, तुला एकटी पडू देणार नाही. कधीच नाही. वाणी त्याच्या जवळ येऊन हळूच पुटपुटते, वाणी, thank you sir. तो तिच्या कपाळावर हलकासा किस करतो. रुद्र, हे फक्त सुरुवात आहे मिसेस सिंघानिया. आता त्यांना कळेल आपण कोण आहोत. पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.